नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्जमाफी देऊन वीज बिल माफ करा, दुष्काळात होरपळत असलेल्या शेतकऱ्यांसाठी मागणी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्जमाफी देऊन वीज बिल माफ करा आणि दुष्काळात होरपळत असलेल्या शेतकऱ्यांसाठी काय मागणी आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्जमाफी देऊन वीज बिल माफ करा, दुष्काळात होरपळत असलेल्या शेतकऱ्यांसाठी मागणी. बघा, जालना निवडणुका, टेंडर आणि शिधा वाटपात राज्य शासन दंग असून दुष्काळाने होरपळणाऱ्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले आहे. पाण्याअभावी फळबागा जळून गेल्या आहेत, तर पशुधनाला चारा आणि पाण्याची व्यवस्था नाही. त्यामुळे राज्य शासनाने शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, वीज बिल माफ करावे अशी आमची मागणी असल्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणाले. जालना येथे गुरुवारी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. बघा, या ठिकाणी एकूणच अशा पद्धतीने शेतकऱ्यांना जशा पद्धतीने वाऱ्यावर सोडलेला आहे, पाण्याअभावी फळबागा जळून जात आहेत, पशुधनाला चारा आणि पाण्याची व्यवस्था नाहीये, त्यामुळे राज्य शासनाने शेतकऱ्यांची ही कर्जमाफी करावी आणि वीज बिल माफ करावे अशी मागणी या ठिकाणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेला आहे. बघा, यावेळी माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे, माजी आमदार चंद्रकांत दानवे, शहर जिल्हाध्यक्ष महमूद शेख, राजेंद्र राख आदीची उपस्थिती होती. वडेट्टीवार म्हणाले की जालन्यात पाचशे तीन पेक्षा अधिक टँकर सुरू आहेत. नागरिकांना टँकरने पाणी मिळत आहे, परंतु पशुधनाला पाणी आणि चारांची टंचाई आहे. त्यामुळे राज्य शासनाने दावणीला चारा, पाण्याची व्यवस्था करावी. पाण्याअभावी फळबागा जळून गेल्या आहेत. दुष्काळी अनुदान, पीक विमा मिळालेला नाही. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी राज्य शासन आचारसंहितेचे कारण पुढे करत आहे. मात्र दुसरीकडे मात्र दुसरीकडे पंचवीस हजार कोटी टेंडर निवडणूक आयोगाची विशेष परवानगी घेऊन काढले आहे. कामाच्या टेंडरसाठी सत्ताधारी मरमर करत आहे. टेंडर, शिधा वाटप आणि निवडणुकीत राज्य शासन दंग असून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले आहे असा आरोप त्यांनी केलेला आहे. बघा, ठेकेदाराचा गोरखधंदा. खरीप हंगामापूर्वी जिल्हानिहाय आढावा बैठका घेऊन बियाणे, खत उपलब्धता, चारा पाण्याची व्यवस्था यांचा आढावा घेणे आवश्यक असताना कृषी मंत्री विदेशात जाऊन बसले आहेत, तर मुख्यमंत्री तीन दिवसांपासून गावी जाऊन बसले आहेत. नागरिकांना टँकरने पाणी पुरवठाही व्यवस्थित होत नाही. दोन टँकरने पाणी पुरवठा केल्यावर दुचाकी केल्यानंतर दुचाकीला जी पी एस लावून आधीच्या टँकरच्या फेऱ्या दाखवून ठेकेदार बिल उचलण्याचा गोरखधंदा करत असल्याचे त्यांनी म्हटले आहे. बघ, बघा, एकूणच अशा पद्धतीने कर्जमाफी देऊन वीज बिल माफ करा, दुष्काळात होरपळत असलेल्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी मागणी अशा पद्धतीने केलेला आहे. एकूणच ही माहिती सविस्तरपणे या ठिकाणी पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.